आहेत.
ते इकडं सांगा मला, नाही इकडं सांगा.
तुझी पसंती पण सांग ना. एक दोन उमेदवार आहेत, दोन उमेदवारातून कुठला उमेदवार तुला चांगला वाटतो?
तिकडून हे सांग ना, नाही काहीच येत नाही मला. तिकडून सांगा ना, म्हणजे ह्या पलीकडं असतं ते.
हा.
पलीकडे घ्या ना, तिकडून सांग ना, मला नाही येत ते.
अरे दादा, तुम्ही मतदान आहात तिथले आणि मतदार असताना तुम्हाला म्हणजे कुठला उमेदवार पसंत आहे?
वो मेरे को मराठी नहीं आता, उधर जाओ बोल.
नाही, मराठी येत नाही त्याला. काय वाटतं आपल्याला, कुठल्या उमेदवाराला आपण पसंती द्याल?
वाघेरेंना द्यावं वाटतं.
कारण?
कारण ते सामाजिक कार्य जरा चांगले करतात ते आणि मंडईची बी जरा देखभाल करतात ते. आणि जे काय गोरगरिबांना जे मदत करणारे ते बी वाघेरे साहेब तुरंत येऊन मदत करून जातात ते. फक्त ते लोकांना विचारतात, ते त्यांच्या हालवर सुख दुःख काय असं काय ते विचारतात. आणि बाकी
मनातील खासदार तुमच्या वाघेरे.
हां, मान्य खाते वाघेरे.
दुसरे वाघेरे. आपली पसंती कोणाला?
हा, आपली बारणे.
काय विशेष बारणे?
हा, मोदी. मोदींमुळं नक्कीच 100%.
मोदींवरती विश्वास आहे तुमचा? काय असं मोदीनं काम केलंय की ते त्याच्यामुळं आज तुम्ही प्रभावी आहेत आणि भाजपला तुमची पसंती?
सगळं आता जे काम चाललं राम मंदिर, मेन म्हणजे राम मंदिर, बाकी सगळे.
राम मंदिर तर तो याचा विभाग झाला फक्त हिंदुत्वाचा.
हां,
असं कुठलं काम आहे की तरुणासाठी त्यांनी ते
मग पर्सनल मला मोदी आवडतो म्हणून, आपण त्यातलं नाही आहे, फेवरेट आहे मोदी म्हणूनच.
मग भाजपाचा उमेदवार नाही आता सध्याला, तुम्ही पसंती मोदीला देत आहे, पण हे उमेदवार दोन्ही पण
मग हो,
आता शिवसेना विरुद्ध शिवसेना.
शिवसेनेचे.
महाविकास आघाडीवर तर विश्वासच नाही आहे.
का विश्वास नाही आहे त्यांचा एखादा?
लुटून खाल्ले एवढं वर्ष त्यांनी. त्यांनी काहीतरी 27 वकील लावलेले राम मंदिरासाठी न होण्यासाठी काँग्रेसने.
हा, न होण्यासाठी, राम मंदिर न होण्यासाठी.
हा, मग आणि त्यांनी त्यांचे पुरावे मागितलेले नंतर.
राम मंदिराचं सुरुवातीला राजीव गांधी यांनी भूमिपूजन केलं होतं. मग आपण
त्यांनी केलं तर पण त्यांचं काम होतं ना, राजीव गांधी कधी होते, त्यांचं काम होतं ना पूर्ण करायला पाहिजे. हा, मग त्यांचं काम होतं ना त्यांचं पुढं पूर्ण पूर्ण करायला पुढं.
राजीव गांधीचा अपघात झाला त्यानंतर, त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी सरकार पण आलं होतं ना,
आता माझ्या वडिलांनी काय केलं म्हणल्यावर मी ते पूर्ण करणार ना.
त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी सरकार पण आलं होतं, तेव्हाही झालं नव्हतं काम.
मग मग त्या 5 वर्षच होतं ना.
7, 6.5 वर्षाचं सरकार होतं,
हां, ते तेवढंच होतं. त्यानंतर पण 370 कायदा रद्द केला आहे, 3 तलाक रद्द केलेत.
6.5 वर्ष राम मंदिराला कमी पडलं. पिंपरी मार्केटमध्ये आपण बसलेलो आहोत. पिंपरी मार्केटचा, पिंपरी गावचा खासदार होणार असेल तर तुम्हाला ते म्हणजे योग्य वाटत नाही का?
हा, आता माझी पसंती, आता माझे ते पण परिचयातले, हे पण परिचयातले, पण आपण चिन्हाला मतदान करणार.
पिंपरी गावचा
नाही, एकंदरीत पिंपरीमध्ये, पिंपरी मार्केटचं आपण चित्र जर बघितलं तर इथं खासदार निधी वगैरे देऊन काय या पिंपरी मंडईची काय कायापलट केलेली आहे का?
कोणीच केले नाही आतापर्यंत.
तरी सुद्धा तुम्ही भाजपाला पसंती का?
तरी मग काय वोट नाही करायला पाहिजे का? मग वोट नाही करायला पाहिजे का? तुम्ही सांग, काम नाही केलं, वोट अधिकार आहे तो तर द्यावंच लागणार आहे.
नाही, वोट करणार.
विकासाच्या नावावर
तसं तर नगरसेवकांनी नाही केलं, आमदार खासदार कोणीच नाही केलं, मग काय वोट?
आपलं वोट जो आहे, आपलं वोट जो आहे तो विकासाच्या नावावरती आपण करतो की जेणेकरून विकास व्हावा, आपल्या इथला विकास व्हावा.
हा, आता तुम्ही म्हणता खासदार, हे लोकल नगरसेवकांचं काम असतं, आणि नगरसेवक काय इंटरफेअर करत नाही, कारण की ह्याची वोटिंग स्प्लिट झालेली आहे. कारण की इथं हे वेगवेगळ्या भागातनं इथं धंदे करतात. कारण की इथलेच वोटिंग असतं तर कोणीतरी इंटरफेअर केलं असतं. तो महत्त्वाचा प्रश्न येतो ना. मेन म्हणजे वोटिंग नाही इथं, म्हणून कोण जास्त लक्ष देत नाही. आता काही काळेवाडीत, काही मोशी, चिखली अशा ठिकाणी असतात.
काय सांगाल, विधानसभे लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहेत, शिवसेना विरुद्ध शिवसेना.
नाही नाही, मी मी काय नाही सांगू शकत बाबा.
नाही, एकंदरीत काहीतरी असा अंदाज, तर्क वितर्क.
नाही. कुठल्या पक्षाचे आहेत?
कुठल्याही पक्षाचे. आम्ही तर आमचा पक्ष नाही, आम्ही निष्पक्ष आहोत.
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
कुठल्याही पक्षाचे दोन उमेदवार सध्या ठाऊन बसलेले आहेत.
हां. कोण कोण आहे?
एक तर बारणे आहेत, दुसरे वाघेरे आहेत.
हां.
तुमची पसंती कोणाला?
तर जुना तर ते बारणेच असेल असं मला वाटतंय.
का, कशाबद्दल, म्हणजे काही?
आता दोन वेळेस स्टँडिंग झालेलं आहे ना ते. आता हे नवीन आहे, काय सांगता येतं याचं?
स्टँडिंग आणि याचा स्टँडिंगचा नाही, आपल्या राष्ट्रीय लेवलचा जो आहे तो खासदार असतो, स्टँडिंगचा नाही.
हां, बरोबर आहे, पण आता बहुतेक हेच लागेल, बारणेच असं वाटतंय.
बारणेच लागणार पुन्हा एकदा?
हा, बारणेच होईल बहुतेक.
तीनदा? नक्की?
हो.
ओके. दो जने खड़े हैं, एक तो श्रीरंग आप्पा बारणे है, दूसरी तरफ से संजोग वाघेरे है. आपकी पसंदी किसको है?
दोनों पसंद आ रहे.
दोनों कैसे? मतलब एक तो रहेगा ना, दोनों को वोटिंग डाल नहीं सकते.
हाँ, नहीं.
तो आपकी पसंदी कैसे है, बारणे है क्या वाघेरे है?
अभी नज़दीक तो हमारे वाघेरे है.
वाघेरे है, लेकिन वो तो अभी नगर सेवक थे, अभी डायरेक्टली वो खासदार के लिए खड़े, तो ऐसा क्यों कि बारणे को ही आपने चुना है?
बारणे तो इधर आते ही नहीं ना, इसलिए हम लोग को क्या है, अभी नया नया देखना पड़ेगा ना.
बारणे आते नहीं है?
कहाँ नहीं आते ना इधर बारणे.
इस 5 साल में जो है उनको संसद रत्न पुरस्कार मिला है.
दिखे ही नहीं वो. अपन दिखे ही नहीं ना हम लोग को.
तो आपने कभी गए हैं उनके पास समस्या लेके, कुछ
कुछ काम लेके?
ऐसा नहीं गए अभी तक.
काम लेके? तो अभी आपको नया चाहिए कोई तो?
नया नया चाहिए, बदल होना चाहिए.
बदल होना चाहिए.
कुछ तो भी बदल होगा तो कुछ समझ में आएगा. वो भी आते क्या नहीं आते.
तो बदलाव आप बदलाव कर पाएंगे?
क्यों नहीं कराएंगे, हो देखेंगे.
आने वाले चुनाव में आपका वोटिंग यहाँ पे है?
वो तो अपना मत है, जो अच्छा लगेगा उसको देंगे, बात क्लियर है। अब किसको हम क्लियर करेंगे अभी वो?
नहीं, ऐसा नहीं है. एक तरफ से अभी दोनों ही शिवसेना है, एक तरफ से बारणे है और एक तरफ से पिंपरी के वाघेरे है. आपका वोटिंग किसको रहेगा?
हम तो स्टेट बिहार के रहने वाले हैं वो.
आपकी पसंदी किस पे है? आपका इधर वोटिंग है?
ना, इधर वोटिंग नहीं है.
इधर वोटिंग नहीं है.
लोकसभेच्या निवडणुकीला उभे आहेत, तर दुसरीकडे चिंचवडचे श्रीरंग आप्पा बारणे विद्यमान खासदार आहेत. तुमची पसंती कोणाला असेल?
शिवसेनाला.
शिवसेनेला.
हां.
कुठला शिवसेना, शिंदे की ठाकरे?
ठाकरे.
ठाकरे. शिंदे का नको? शिंदे तर मुख्यमंत्री आहेत, चांगले आहेत.
पहिला ठाकरेच होता ना.
हा,
पहिला ठाकरे होता, ठाकरे साहेब होता पहिला.
पण ते नाहीत ना आता, शिंदे आहेत
मग आता बी ठाकरेच असावं.
मुख्यमंत्री.
हा हा.
ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असल्याचे तुम्ही दावा ठोकताय.
तुम्हाला कोण वाटतं?
आमचं दोन्हीकडे आहे, आमचं काय नाही.
आम्हाला तर आम्ही विचारतो तुम्हाला.
दोन्हीकडे.
हो ना, कोण हो पण
पण कोण एक तर एकीकडे भाजपचे जे आहेत ते श्रीरंग बारणे आहेत आणि दुसरीकडे शिवसेनेचे संजोग वाघेरे आहेत. तुमची पसंती कोणाला? वोटिंग करता का?
करतो ना, बारामतीला करतो, इथं नाही करत.
बारामतीला करतात. बारामतीमध्ये
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे आणि त्यांच्याच विरोधात आता भावजाई आहे.
भाऊजई.
तुमची पसंती कोणाला आहे?
पण ती सुप्रिया सुळ्यांना.
का असं
तर ती पहिल्यापासूनच आहे आमची मर्जी त्याच्यावर म्हणल्यावर ना.
नाही? पण काय काम केलेत का बारामतीमध्ये?
कामं करतात ना महिलांची म्हणल्यावर ना, त्यांच्यावरच राहणार ना.
अजितदादाचे पण काम आहे, मग अजितदादाची बायको का नको?
त्या नवीन आहेत, करत्यात नाही करत्यात.
विश्वास नाही आहे त्यांच्यावर?
हा.
विश्वास आहे का नाही?
नाही ना, सुप्रियावर जसा विश्वास आहे तसा त्यांच्यावर नाही ना.
सुप्रियाताईवर कसा विश्वास आहे? काय विश्वास?
आता त्या पहिल्यापासून आहेत, कामं करत्यात म्हणल्यावर ना.
पहिल्यापासून करतायत.
हा.
तुमचं मत मग?
सुप्रिया सुळे.
वोटिंग आता कुणाला देऊ आता?
बारणे की ठाकरे?
ते आम्हाला कळत नाही.
नाही गळत.
नाही कळत.
पैसे दिल्यावर मतदान करायचं. चांगलं. कोणी सत्तेत येऊ, आपल्याला काय करायचं?
का म्हणाय पाहिजे?
काम कुठं राहिले, संपले काम.
काम संपले.
फक्त पैशावरच चाललंय का आता? पैशावरच चाललंय.
तसंच चालतंय आता, काय करायचं.
चांगलं चांगलं. मग आहेतच खासदार बरं आहे ना मग आपल्याला.
वोटिंग आता कुणाला देऊ आता?
बारणे की ठाकरे?
ते आम्हाला कळत नाही.
नाही गळत.
नाही कळत.
संजय वाघेरे आहे तर शिंदेकडून बारणे आहेत.
हां. मला वाटतं वाघेऱ्यांना निवडून दिलेलं चालेल.
का? कारण
कारण त्यांना बरेच वर्ष झाले, त्यांना या लोकांनी कुजवले हो.
कोणी कोलवलं असं वाटतंय?
हां, पार्टींनी त्यांना चान्स द्यायला पाहिजे होता.
कोणी कोलवलं असं वाटतं? कोणांना?
वाघेऱ्यांना, संजय वाघेऱ्यांना.
आता सध्या बोलल्या जाते की वाघेऱ्यांची ओळख फक्त पिंपरीपुरतीच आहे आणि
नाही नाही, महापौर म्हणून त्यांची कारकीर्द चांगली गाजलेली आहे, असं नाही आहे. त्यांनी कामं केलेली आहेत लोकांची.
तुमचे जे प्रश्न आहेत उद्या खासदार म्हणून ते लोकसभेत मांडतील असा विश्वास आहे का?
हा, आहे ना, बिलकुल आहे.
आपली पसंती?
हो, तेच वाघेरे.